अहिल्यानगरचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांचा कोल्हार भगवतीपूर दौरा. अहिल्यानगर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी कोल्हार भगवतीपूर येथे भेट देऊन साडेतीन शक्तिपीठापैकी एक असलेल्या भगवती मातेचे दर्शन घेतले. यावेळी त्यांनी नागरिकांना दसऱ्याच्या शुभेच्छा दिल्या. कोल्हार भगवतीपूर देवालय ट्रस्टच्या वतीने अध्यक्ष सयाजी करडे, उपाध्यक्ष साहेबराव दळे व विश्वस्त यांच्या उपस्थितीत पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांचा सत्कार करण्यात आला. यानंतर पालकमंत्र्यांनी अतिवृष्टी शेतकऱ्यांशी संवाद साधला. शेतकऱ्यांचे झालेले नुकसान व मदत कार्याबाबत प्रशासनाला दिलेल्या आदेशाची अंमलबजावणी कशी सुरू आहे याचा त्यांनी आढावा घेतला. या कार्यक्रमास प्रवरा सहकारी बँकेचे chairman doctor Bhaskar Kharde, Padmashri doctor Vithalrao Vikhe Patil सहकारी साखर कारखान्याचे संचालक ज्ञानेश्वर खर्डे, श्रीकांत खर्डे, कोल्हार भगवतीपूरचे सरपंच दत्तात्रय राजभोज, कोल्हार बुद्रुकचे उपसरपंच गोरख खर्डे यांच्यासह स्वप्नील निबे, भरत खर्डे, पंढरीनाथ खर्डे, अनिकेत खर्डे, ऋषिकेश खांदे, भागवत शेळके, विनोद राऊत, विजयराव कडू, सुभाष शेळके, रवी धनवटे, सुनील बोरुडे, श्याम लोखंडे, इद्रिसभाई शेख, संतोष लोखंडे, आबा राऊत, राजू राऊत, कल्याण खर्डे, अक्षय मोरे आदी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रवरा नगरीसाठी अरुण बोरुडे.
भगवती मातेचं दर्शन घेऊन मातेचा आशीर्वाद घेतला. प्रत्येक वर्षीच मी येतो, या ठिकाणी येतो आणि मातेचरणी मला एवढीच प्रार्थना आहे की राज्यावर जे पुरं सावट आहे, संकट आहे, त्यातून आमच्या अधिकाधिक शेतकऱ्यांना त्यातून सावरण्यासाठी मदत कर. सरकार तर माननीय देवेंद्रजी यांच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांना खंबीर उभंच आहे. तर सर्वांच्या जीवनामध्ये सुखसंपन्नता लाभू देत, सर्वांना उदंड आयुष्य, उत्तम आरोग्य लाभू देत आणि तमाम तमाम जनतेच्या मनोकामना पूर्ण होऊ देत, अशी आता भगवती चरणी मी प्रार्थना केली.